पुढारीचे चेअरमन एमिरेट्स मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा आज ऐंशीवा वाढदिवस. कोल्हापुरातील पोलीस परेड ग्राउंडवर आज मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखदार सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा. उद्धव ठाकरे आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधणार, सरकारच्या मदतीच्या आश्वासनाची पोलखोल करणार. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. राज ठाकरेंचा संताप. मतदार यादीतील घोळावर निवडणूक आयोगाला उत्तर देता आलं नाही, तुमच्या पदांचं करायचं काय? ठाकरेंचा रोखठोक सवाल. दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून राज्य निवडणूक आयोगाची भंबेरी. दुबार मतदारांवरून पत्रकारांची प्रश्नांची सरबत्ती. दुबार मतदारांच्या नावांपुढे डबल स्टार करणार असल्याची माहिती. अंतिम मतदार यादीतील दुबार नावं डिलीट करावी. बुलढाण्यामध्ये आठ हजार मतदारांची दुबार नावं. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची टीका. महाडच्या डॉक्टरांच्या संपाचा आज तिसरा दिवस. संपामुळे रुग्णसेवेवर मोठा परिणाम. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात कठोर कारवाईचा आग्रह. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील सहावा आरोपी अटकेत. जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई. शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा आणखी एक रॅकेट समोर. पुण्यामधील बाजीराव मार्गावर भर दिवसा तरुणाची हत्या. ही हत्या कोणत्याही टोळीशी संबंधित नाही, पूर्व वैमनस्यातून हत्या झाल्याची पुणे पोलिसांची माहिती. ऑनलाईन गेमिंग कायद्याला सुप्रीम कोर्टात आव्हान. कोर्टाचे सविस्तर उत्तर देण्याचे केंद्राला निर्देश. याचिकाकर्त्यांच्या वकिलांना त्यांच्या उत्तराची प्रत आगाऊ द्यावी, कोर्टानं बजावलं.